कायदा त्यांच्या हाती आहे. असं जर होत गेलं तर मग निवडणूक ठेवल्या कशाला मराला? काय गरज आहे? दाबा ना तुम्ही मशीन स्वतःच जाऊन बटन, त्या आयुक्तांनाच बटन दाबा ना म्हणा पोलिसांकडून. एवढी नालायकी. तो कलेक्टर आहे का नाही, त्याला लाज लज्जा राहिली का नाही राहिली? असे जर वागत असेल हे निवडणूक आहे म्हणून थांबलोय, नाही तर आमचा मूळ सभा थांबायचा नाही आहे आणि थांबणार पण नाही आहे. त्यांना सगळ्यांना आळवं घेऊ आम्ही. असा बाजार कुठं मारला जातं का हो? हनुमान जयंतीला तुम्ही पेपरमध्ये जाहिरात टाकता, जाहिरातीमध्ये म्हणता का तुम्हाला रॅलीमध्ये आले तर हजार रुपये दिले जाईल. खुली बाजार आहे हो. खरे हिंदुत्ववादी असेल ना तर या बाजाराला थांबवा. अदानी अंबानी या देशामध्ये कशा प्रकारचा मोठा खेळ खेळणार आहे. बाजार समितीमधले अडते व्यापारी सुद्धा भविष्याच्या काळात धोक्यात येणार आहे, अशी अवस्था निर्माण होणार आहे. खरी पक्ष कुठलाही असू द्या, न्यायप्रिय लोकांनी न्यायप्रिय बाजूनं उभं राहिलं पाहिजे. सगळं नेहमी प्रत्येक घटनेवर लोकांनी जर पक्ष जात धर्म पाहिला तर मग न्याय राहणारच नाही. जे जे न्यायप्रिय लोक आहे ते नक्की विचार करेल ह्या सगळ्या घटनेचा. आणि आम्ही हा विचार करतो का सव्वीस तारीख आहे आपल्याजवळ अधिक, आणि जनता न्याय देईल या सगळ्या गोष्टीचा. आम्ही तर लढूच, यांची रंगबाजी जिथं जिथं आहे त्याविरुद्ध बिलकुल लढू. आता तर खरी लढाई सुरू झाली, निवडणुकीपुरती नाही आहे. याचा सगळा सगळं जिथं जिथं दोन नंबरचे धंदे हा सीपी चालवतं, पब चालू आहे, मोठे मोठे आम्ही पाहतो जुगार चालू आहे, जिथं रोज तीन तीन करोडचा जुगार चालतं, असे धंदे अमरावतीत चालू आहे. सुधाकर शेट्टीसारखा तिची ओळखच डान्स बार म्हणून आहे. आणि मग अशा प्रकारची संस्कृती अमरावतीत आणण्याचा प्रयत्न होत असेल तर ते चिरून काढू आम्ही. तीन वाजता झोपायचं, सहा वाजता उठायचं, शंभर सभा आम्ही केल्या. प्रत्येक गाव खेड्यात जाऊन, दुर्गम भागात जाऊन आम्ही सभा घेऊन लोकांना विचाराची मांडणी केली. शेतकरी, शेतमजूर या सगळ्या कष्टकरी लोकांची बाजू मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला. सध्या अंगणवाडी सेविका आम्हाला येऊन भेटल्या, आम्ही त्यांच्याबद्दल बोललोय का ज्या आशा वर्कर असेल, अंगणवाडी सेविका असेल, तिकडे रोजगार सेवक असेल, ते संगणक परिचारक असेल, प्रचंड मेहनत करतं, त्याचे साधे पगार वाढू शकत नाही, वाढले तर एक एक दोन दोन हजार वाढवलं जातं. तर हे सगळा खालचा जो घटक आहे काम करणारा गावखेड्यावरचा, आणि मग शेतकरी, शेतमजूर आणि कामगार काही व्यापार असेल, जे छोटे छोटे व्यापार, ते कसे डुबणार आहे आम्ही सांगितलं. अदानी अंबानी या देशामध्ये कशा प्रकारचा मोठा खेळ खेळणार आहे. बाजार समितीमधले अडते व्यापारी सुद्धा भविष्याच्या काळात धोक्यात येणार आहे, अशी व्यवस्था निर्माण होणार आहे. आणि मग या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात आम्ही वैचारिक मांडणी केली, मुद्दे मांडले. जाती धर्माचे गणित आम्ही सांगितले नाही, कोणाचा निळा भगवा हिरवा हे न सांगता शेतकरी म्हणून एकत्र होईल का, होता येईल का, मजूर म्हणून एकत्र होता येईल का. लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. तुम्ही पाहिला असेल सगळ्या सभेनं रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली, कुठेही पैसे द्यावे लागले नाही, स्वतःहून लोक टू व्हीलरने यायला लागले. तर याचीच खुनखुनी काळाची होती. हार राणाला दिसत आहे आणि राणाला हार दिसत असल्यामुळं हा नवीन गेम केला. तुम्ही सांगा, तेवीस चोवीस मैदान आम्हाला भेटलं, कशी आपत्ती केली पहा, आमचा प्रचार कसा थांबवला पोलीस यंत्रणेनं. म्हणजे मी तर त्या आयुक्ताला, तो तर तो स्वाभिमानचा अध्यक्षच आहे, म्हणजे एवढी नालायकी कुठला अधिकारी करूच शकत नाही. तेवीस तारखेला तेवीस चोवीस आम्हाला परवानगी भेटली आणि तेवीस तारखेला सात वाजता सांगता का आता तुम्हाला परवानगी नाही आहे. म्हणजे उद्याचा आमचा एवढा मोठा कार्यक्रम तु-, तुम्ही व्यवस्थित दाबण्याचा प्रयत्न केला, व्यवस्थित आमचा प्रचार थांबवला, पण कायदा त्यांच्या हाती आहे. असं जर होत गेलं तर मग निवडणूक ठेवल्या कशाला मराला, काय गरज आहे? दाबा ना तुम्ही मशीन स्वतःच जाऊन बटन, त्या आयुक्तांनाच बटन दाबा ना म्हणा पोलिसांकडून. एवढी नालायकी, तो कलेक्टर आहे का नाही, त्याला लाज लज्जा राहिली का नाही राहिली? असे जर वागत असेल, हे निवडणूक आहे म्हणून थांबलोय, नाही तर आमचा मूळ सभा थांबायचा नाही आहे आणि थांबणार पण नाही आहे. त्यांना सगळ्यांना आळवं घेऊ आम्ही.
रवी रवी राणांनी आरोप केला आहे की बच्चू कडू फक्त हे नौटंकी करताय, प्रसार माध्यमांमध्ये येण्यासाठी हे सगळी नौटंकी राज्यामध्ये.
त्याला साल्याला म्हणा नौटंकी आम्ही केली नाही, परवानगी आम्हाला होती. बावीस तारखेला बीजेपीच्या त्या विनोदला पत्र दिलेलं आहे, मी तुम्हाला दाखवलं का त्यांना परवानगी नाकारली आहे. कोणाची नौटंकी आहे? लाज वाटतं काय बोलताना त्याला काही? आणि एवढी काय मस्ती आली, पैशाची मस्ती आहे. तू प्रत्येकाला विकत घेऊन जे शहाणपणा शिकवत आहे ते त्याला बंद करावं लागेल. आणि याच्यानंतर जर अशा पद्धतीने बोलला तर सोडणार नाही.
परा पर पराभवाच्या भीतीने राणा दाम्पत्य हे काही वेगळं
भाऊ, एक वाजता एक.
अहो तुम्ही एक सांगा, असा बाजार कुठं मारला जातं का हो?
बोलताय अशी चर्चा सुरू झालेली पराभवाच्या छायेत आहे.
हनुमान जयंतीला तुम्ही पेपरमध्ये जाहिरात टाकता, जाहिरातीमध्ये म्हणता का तुम्हाला रॅलीमध्ये आले तर हजार रुपये दिले जाईल. खुली बाजार आहे. हो, खरे हिंदुत्ववादी असेल ना तर या बाजाराला थांबवा. हनुमान जयंतीला तुम्ही हजार रुपये देऊन बोलावताय, कुठं भक्ती राहिली तुमची? त्या नाश केलाय सगळा धर्माचा. इतक्या खालच्या पातळीवरचा वापर या मतदारसंघात जेवढा झाला तेवढा कुठेच झाला नाही. कोण मान्य करण हो? हनुमान जयंतीला या हजार रुपये तुम्हाला देतो, पेपर जाहिरात खुलेआम, कोणी बोलत नाही. कलेक्टर तहसीलदार उघड्या डोळ्यानं पाहतं. म्हणजे एखाद्याचा बलात्कार व्हावा कोणाचा आणि त्याच्यावर उघड्या डोळ्यानं प्रशासनानं पाहावं आणि पुन्हा टाळ्या वाजवावं, एवढी नालायकी. आणि आता पराभव होणारच आहे. पहिले एक लाख तरी भेटत होते, आता पन्नास हजाराच्या वर भेटणार नाही. पण याच्यावर कुठं ना कुठे जरब बसला पाहिजे याचा आम्ही प्रयत्न करू. तशा पद्धतीनं आम्ही पाहतो लोकशाहीचा खून आहे. हा माझा अपमान नाही आहे, हा आमचा प्रचार नाही थांबवला, एकट्या बच्चू कडूला नाही थांबवलं, लोकशाहीला लोकशाहीचा खून केला यांनी. रात्री तुम्ही सकाळी तेवीस तारखेला सकाळी आठ वाजता नोटीस काढतो जिल्हा परिषदचा सीओ, आयुक्ताला सांगतं का हा रवी राणाचा पेंडॉल काढा, आणि रात्री सात वाजता म्हणतोय तुमची परवानगी नाकारली, रवी राणाला परवानगी दिली. खून नाही आहे लोकशाहीचा? हा एकट्या बच्चू कडूचा प्रश्न आहे. तुम्ही सांगा, धड दिवसा एखाद्याला चौकात एखाद्या रक्तदान करणारा आणि कुठेतरी समाजसेवा करणाऱ्या माणसाला जर धरून धरून मारलं तर ही थापड एकाला पुरती नसते, ते सगळ्या समाजाला लागतं, ते देशाला मारलेली थापड आहे. हे घटना पायदळी तोडली या अधिकाऱ्यांनी, नालायकांनी, हरामी आज चालेल सगळे.
उपमुख्यमंत्र्यांशी काय चर्चा झाली? आता काही आज मुख्यमंत्री पण येणार आहे
मग काही चर्चा करायची नाही. मी फोन आला, मी काही चर्चा केली नाही, मी फोन उचलला नाही आणि उचलणार पण नाही.
आज.
संघर्ष टाळावा असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं काल.
अरे संघर्ष केला कोणा सुरू? आम्ही केला सुरू? तुम्ही पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून हा संघर्ष उभा करताय, हे चांगलं आहे का या पद्धतीनं वागणं? तुम्ही सांगा, ईडी एकाय भाजपच्या माणसावर का लागली नाही? साधा प्रश्न आहे. सगळे हरिश्चंद्र आहे का? एवढा अतिरेक नाही चालत, एवढा अतिरेक कोणी करू नये.
निवडणूक झाल्याच्या नंतर खरी आपली भूमिका आता म्हणजे जे तुम्ही आता बोलले.
नाही, आता तर आम्ही सोडलं होतं, प्रत्येक ठिकाणाहून हप्ते सगळं सुरू आहे. एवढा मोठा पुढे पैसा येते कुठून हो? याचे स्रोत पाहावं लागेल ना. करोडो रुपये असा पाण्यासारखा पैसा फेकला जात आहे, म्हणून त्याला बाटवल्या जात आहे. आणि अशी जर अवस्था राहिली तर त्या ग्रामपंचायतमध्ये हे सगळं पर्यंत जाईल. गावागावात खुणं भांडणं अशा प्रकारे हा महाराष्ट्र नेण्याचा प्रयत्न आहे. बिहार नाही, बिहारपेक्षाही एखाद्या अतिशय वाईट अवस्थेला, एखाद्या पिक्चरला सुद्धा वाईट सीनला लाजवणारी घटना आहे ही. ठीक आहे, आम्ही दोन पावलं शांततेसाठी मागे घेतले असेल, पण काय झालं असतं आम्ही मागे नाही घेतलं असतं तर? खून व्हायला असतं तिथे, रक्तबांबळ झाले असते कार्यकर्ते. तुम्ही त्याच प्रतीक्षेत होते का हटला नाही पाहिजे, याला अंदर टाकलं पाहिजे, दोघांना अंदर टाकायचं, आपलं सिधी करून घ्यायची. ही एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन तुम्ही निवडणुका करताय, लाज वाटली पाहिजे यांना सगळ्यांना.